सत्यवान सावित्रीची सत्यकथा ही घडे. पती पत्नी जाई वई तोडावया लाकडे. सत्यवान झाडाखाली बसून तोडी लाकडे. सावित्री ही वडाखाली गोडा करी लाकडे. सत्यवान सावित्रीची सत्यकथा ही घडे. पती पत्नी जाई वई तोडावया लाकडे. तो चको सोडून पडे धरणीवरी तो पडे. नाथ नाथ घात झाला म्हणून कामिनी रडे. सत्यवान सावित्रीची सत्यकथा ही घडे. पती पत्नी जाई वई तोडावयाला. पिता शब्द ऐकता च यमराज थांबले. सत्यवानाचे प्राण यमाने परत दिदले. सत्यवान सावित्रीची सत्यकथा ही घडे. पती पत्नी जाई.